बातमी आहे धनंजय मुंडे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. पवार कुटुंबामध्ये आग लावू नका, आव्हाडांनी पक्षाचं वाटोळं केलं असं म्हणत धनंजय मुंडे आव्हाडांवर बरसलेले आहेत. अजित पवार यांनी हद्द ओलांडली असल्याचं जितेंद्र आव्हाड म्हणाले होते. काकाच्या मृत्यूची वाट बघताय का असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांना केलेला होता. शरद पवार कधी मरतील याची तुम्ही वाट बघता का, जनता तुम्हाला तुमची औकात दाखवेल असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं होतं. दरम्यान जितेंद्र आव्हाड यांना दादा गटाचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांनी प्रत्युत्तर दिलंय. पवारांच्या कुटुंबात तेल घालून आग लावण्याचा प्रयत्न करू नका असं धनंजय मुंडे म्हणाले.
आम्ही एका विचाराच्या सोबत युती केली, याचा अर्थ तुम्ही तुमच्या राजकारणी जीवनामध्ये काय काय केलं हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, हे आता आव्हाड बंद करा आणि कृपा करून पवारांच्या कुटुंबाची जी दादांची निष्ठा आहे आणि पवार कुटुंब जे आज एक रुपये याच्यामध्ये मात्र तेल घालायचं काम करू नका, आग लावायचं काम करू नका.
धनंजय मुंडे आव्हाडांवर बरसले आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्यानंतर धनंजय मुंडे जितेंद्र आव्हाड यांच्यावरती बरसले आहेत. सुप्रिया गटाचे प्रवक्ते विकास लवांडे आपल्याशी आता लाईव्हद्वारा जोडले गेलेले आहेत. विकासजी, जितेंद्र आव्हाड यांनी पक्षाचं वाटोळं केलं असं धनंजय मुंडे म्हणतात. धनंजय मुंडे यांनी जी टीका केलेली आहे, खरंच राष्ट्रवादीचं जितेंद्र आव्हाड यांच्यामुळे वाटोळं झालंय का?
नम्रपणाने मला आपल्याला सांगायचं, मी सुप्रिया गटाचा वगैरे प्रवक्ता नाही. ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आहे शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या पार्टीचा मी अधिकृत प्रदेश प्रवक्ता आहे. सुप्रिया गट वगैरे असं काही नाहीये.
जी.
दुसरी गोष्ट राहिली, धनंजय मुंडेंनी जी काही टीका केलेली आहे, खरं तर हास्यास्पद टीका आहे त्यांची. धनंजय मुंडे म्हणजे जे काही बोललेत याला एकच अर्थ निघतो की उलटा चोर कोतवाल को डाटे, अशा पद्धतीने ते बोलतायत. पवार साहेब ज्या पद्धतीने काम करतायत, आवाज येतोय तुमच्या तिकडचा?
जी जी.
हॅलो.
जी बोला, आम्हाला आवाज येतोय आपला.
हा, धनंजय मुंडेंनी जी काही टीका केलेली आहे की आव्हाडांनी पवार कुटुंबियांचं वाटोळं केलं, खरं तर धनंजय मुंडे आपण कुठलाही नैतिक अधिकार नाही. आपण स्वतः आपल्या चुलत्याशी गद्दारी केली, चुलत्याशी अविश्वास दाखवून आपल्या गोपीनाथ मुंडे साहेबांशी आपण इकडे अजितदादांच्या आश्रयाला आलात, पवार साहेबांच्या आश्रयाला आलात. पवार साहेबांनी तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद दिलं, मोठी संधी दिली आणि आपण आता ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाड आरोप करताय की असं झालं तसं झालं वगैरे वगैरे, ह्याच्यात काही तथ्य नाहीये.
जी
खरं तर धनंजय मुंडे तुम्हीच अजितदादांना फडणवीसांची मध्यस्थी करून भारतीय जनता पार्टी बरोबर जुळवाजुळव करण्याचं काम तुम्ही सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल तिघांनी केलेलं आहे. तुम्हीच पवार कुटुंबियांच्या मध्ये वाटोळ करण्याचं काम केलेलं आहे. याचं उदाहरण म्हणजे धनंजय मुंडे तुमचं भाषण मुंबईतलं पहिल्या तुमच्या सभेतला काढून बघा, तुम्ही दादांना काय म्हणत होतात, दादा तुमचं मन रडतंय, तुम्ही आता बोला, तुमचं मन मोकळं करा. हे आग लावण्याचं, काडी लावण्याचं काम धनंजय मुंडे तुम्ही केलेलं आहे. खरं तर राष्ट्रवादी पक्षामध्ये येऊन भारतीय जनता पार्टीच्या पुन्हा वळचणीला अजितदादाला घेऊन जाण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला राष्ट्रवादी पक्षाबद्दल, पवार कुटुंबाबद्दल बोलण्याचा काही एक अधिकार नाही. अजितदादांनी जे विधान बारामतीमध्ये व्यापाऱ्यांच्या मेळाव्यात केलं पवार साहेबांच्या बद्दल, की ते म्हणाले कधी थांबतील आता काय कळत नाही वगैरे वगैरे जे बोलले, सर्वसामान्य माणसाला महाराष्ट्रातल्या मराठी चांगली कळते.
जी
पवार साहेबांचा हेतू म्हणण्याचा काय होता अजितदादांचा, हे या ठिकाणी महाराष्ट्राला कळलेलं आहे. जितेंद्र आव्हाडांनी त्याचा पुढचा अर्थ सांगितलं की तुम्हाला काय मग मरायची वाट बघता का साहेबांची, हा त्याच्यातला अर्थ सरळ निघतो ना, मराठी आम्हालाही कळते. त्यामुळे तुम्ही जे बोलताय त्याला काही आधार नाही. उलटा चोर कोतवाल को डाटे अशा पद्धतीचं धनंजय मुंडे यांचं विधान आहे.
जी जी विकासजी, यालाच अनुसरून मी तुम्हाला प्रश्न विचारेन की आताच तुम्ही म्हटलेलं आहे की जितेंद्र आव्हाडांनी जे म्हटलंय ते अगदी योग्य आहे, पण त्या संदर्भात मी विचारेन की अजित पवार यांनी जेव्हा हे वक्तव्य केलं त्यानंतर त्यांनी असं म्हटलं देखील की आपल्या बोलण्याचा विपर्यास केला जातोय, हे तुम्हाला कितपत पटतंय?
आता साधा सरळ अर्थ आहे. अजितदादा त्या भाषणात काय म्हणाले? अजितदादा म्हणाले की आता कोणाचं ऐकू नका, आता इलेक्शनला मी जो उमेदवार देईल त्याचंच, मी सांगेल त्याचंच काम करायचं, कुणी येईल आणि आता माझी शेवटची निवडणूक आहे, भावनिक बोलतील, ते काय थांबायला तयार नाहीत, कधी थांबतात काय माहिती. याचा अर्थ काय होतो दुसरा, म्हणजे पवार साहेब त्यांना नकोच आहेत राजकारणामध्ये.
जी
पहिल्या दिवसापासून एकतर अजितदादा मित्रमंडळाचे लोक पूर्णपणे राजकीय दृष्ट्या गोंधळलेल्या अवस्थेत आहेत. ते कधी म्हणतात रोहित पवार 19ला, धनंजय मुंडे म्हणले 2019ला रोहित पवार भाजपमधून उभं राहायला निघाले होते, पवार साहेब काहीतरी 2014ला राष्ट्रवादीतून बीजेपीमध्ये युती करणार होते, असं बऱ्याच काय काय सांगतात. कधीच काही केलेलं नाही. जर पवार साहेबांना भाजप युती करायची तर केली असती ना, केली नाही ना. तुमच्या बरोबर ते आले नाहीयेत पवार साहेब, रोहित पवार तुमच्या बरोबर आलेले नाहीयेत.
जी
तुम्हाला नेमकं कारणच सांगता येत नाही. कधी म्हणता आम्ही विकासासाठी भाजपा बरोबर गेलेलो आहोत, कधी म्हणताय अजितदादांना मुख्यमंत्री करायचे म्हणून गेलेलो आहोत, कधी म्हणताय की पवार साहेबांनीच आम्हाला जायला सांगितलं होतं म्हणून गेलो आम्ही, कधी म्हणताय ईडीची भीती दाखवली आम्हाला, ईडीमुळे घाबरलो, जेलमध्ये जायच्या आधी तिकडे गेलो. तुमचा सुरात सूर नाहीये. तुम्हाला नेमकं कशामुळे तुम्ही राष्ट्रवादी पक्ष सोडून गेलेला आहात? विचाराशी गद्दारी केलेली आहे, पवार साहेबांशी तुम्ही गद्दारी केलेली आहे, तुम्हाला पवार साहेबांची अडचण झालेली आहे, तुम्ही भारतीय जनता पार्टीची भाषा बोलत आहात.
जी जी विकासजी, या संदर्भात आता रोहित पवारांचाच विषय निघाला आहे म्हणून रोहित पवार यांच्या संदर्भात सुद्धा धनंजय मुंडेंनी तेच वक्तव्य केलेलं आहे की रोहित पवार यांनी पक्षाचं वाटोळं केलंय. या संदर्भात
आणि रोहित पवारांनी पक्षाचं वाटोळं केलंय का पक्षाला जिवंतपणा आणला हे महाराष्ट्रातला तमाम युवा वर्ग जाणतोय. आम्ही आता नुकतीच युवा संघर्ष यात्रा काढली. महाराष्ट्रामध्ये संघर्षाची भूमिका रोहित पवारांनी घेतलेली आहे. म्हटलं तर अजितदादा मित्रमंडळाबरोबर रोहित पवार येऊ शकले असते, त्यांची ईडीची चौकशी टळली असती, त्यांना जो काय त्रास संघर्ष आता करावा लागतोय तो करावा लागला नसता. जशा पद्धतीने अजितदादा मित्रमंडळातल्या सगळ्यांना आता शांत झोप लागते त्या पद्धतीने रोहित पवारांना सुद्धा संघर्ष करण्याची काही गरज नव्हती.
जी जी
ते ज्या अर्थी संघर्षाची भूमिका घेऊन महाराष्ट्र धर्मासाठी, पवार साहेबांचा, यशवंतराव चव्हाणांच्या विचारासाठी या बाजूला थांबलेत, याचा अर्थ रोहित पवार आपल्या विचारावर एकनिष्ठ आहेत हे याच्यातून स्पष्ट होत आहे.
जी जी जी
रोहित पवारांनी पक्षाला उलट ऊर्जित अवस्था आणलेली आहे.
जी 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 धन्यवाद विकासजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. धनंजय मुंडे यांनी आव्हाडांवरती टीका केलेली आहे. आव्हाडांनी पक्षाचं वाटोळं केलं असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी आव्हाडांवर टीका केलेली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी पक्षाचं वाटोळं केलं असं वक्तव्य त्यांनी केलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे हे आपल्याशी लाईव्ह द्वारा जोडले गेलेले आहेत. कुणाल, धनंजय मुंडेंनी टीका केलेली आहे जितेंद्र आव्हाड यांच्यावर, जितेंद्र आव्हाड याला प्रत्युत्तर देतील का?
जान्हवी, एकंदरीत हे जर प्रकरण पाहिलं तर अजित पवार यांनी बारामतीमध्ये एक सभा घेत काही वक्तव्य केलं आणि या वक्तव्याचा प्रत्युत्तर जितेंद्र आव्हाड यांनी दिलं आणि यानंतर दादा गटाकडून अनेक प्रतिक्रिया ज्या आहेत त्या समोर यायला लागलेल्या आहेत. कालच आनंद परांजपे यांनी देखील जितेंद्र आव्हाडांवरती टीका केलेली आहे, तर धनंजय मुंडे यांनी देखील आव्हाडांमुळेच राष्ट्रवादीचा वाटोळ झाला अशा प्रकारची टीका जी आहे ती केलेली आहे. आणि मात्र कालच जर जितेंद्र आव्हाड यांची संपूर्ण पत्रकार परिषद पाहिली तर त्याच पत्रकार परिषदेतून थेट अजितदादांना त्यांनी सवाल केलेला आहे की जर तुम्ही चिन्हावर निवडून येत नसाल, तुम्हाला राष्ट्रवादीचं चिन्ह हवं आहे, नाव सुद्धा राष्ट्रवादीचं हवं आहे, तर त्यांनी ओपन आवाहन केलेलं आहे की जर अजितदादांनी वेगळा पक्ष स्थापन केला किंवा वेगळं चिन्ह घेतलं तर त्याच चिन्हावरती तुम्ही तुमचे उमेदवार निवडून आणा, अशा प्रकारचं आव्हान देखील जितेंद्र आव्हाड यांनी त्याच पत्रकार परिषदेतून केलेलं आहे. त्यामुळे काल सविस्तर पत्रकार परिषद जी आहे ते अजितदादांच्या गटाविरोधात जितेंद्र आव्हाड यांनी घेतलेली आहे.
जी
त्यामुळे धनंजय मुंडे यांनी केलेल्या टीकेवरती जितेंद्र आव्हाड बोलतीलच असं वाटत नाही. जान्हवी.
जी जी धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.